या परिसरात बिबट्याचा वावर आहे असं म्हणतात.
मित्रांनो, फुल बिबट्याचा माहोल झालेला आहे, थंडगार हवा सुटलेली, ढगाळ वातावरण आहे आणि आता फुल जंगल चालू झालेलं आहे. इकडं कोणच नाही, फक्त गौरव आणि मीच आहे. आता बघू शकता एवढं गवत वाढलेलं आहे, हे कुसळलेलं ताप देतात आम्हाला, पॅन्टीत घुसतात. आता चालू आहे आम्ही पाच टाकीकडे, बघूया बिबट्या बिबट्या दिसतोय का आपल्याला. चला.
या भागात कुसळ तर इतके आहेत ना, हे बघा तुम्ही पायाला किती कुसळ टोचल्यात. आणि आम्ही आता हे कुसळ काढत बसलोय.
तर या मंदिराचा इतिहास असा, शाहिस्तेखानाला शास्त देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज राजगड मार्गे, सिंहगड मार्गे ह्या खंडोबाचा जो माळ आहे, खंडोबाचं जे मंदिर आहे धायरीचं, या खंडोबाच्या माळावरून असंच पुण्यात लाल महालात गेले. तर त्यांनी जाता जाता या मंदिराचं दर्शन घेतलं.
तुम्ही बघू शकता इकडे ह्या अशा प्रकारच्या वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. इथे आता पाठीमागे काम चालू आहे. इथे प्रवीण दादा वरती गेला आत्ताच.
या ठिकाणी पुरातन प्राचीन अवशेष आपल्याला दिसत आहेत.
हे विरगळ आहे का?
ही विरगळ ही, हा, पण ही पुसट झाली नाही का पावसामुळे, ऊन वारा पावसामुळे.
हा, डाव्या बाजूची. हा, आणि उजव्या बाजूला इकडे
हे का हे हा महादेवाच नंदी नंदी आणि इथं समोर मूर्ती दिसते का तुला?
हा नंदी. हा, हे बघितल्यावर लक्षात येते. हा, इथे मूर्ती आहे खाली.
आणि तिथे एक झाडीत विरगळ गेली बघ, दिसली का?
हे समोर नाही तर
हा,
म्हणजे दोन विरगळे आहेत तिथे.
दोन विरगळी एक नंदी.
हा, तिथेच की
हे नंदीच्या समोर शिल्प आहे. बहुतेक बहुतेक असा अंदाज आहे की तो श्रीकृष्ण असू शकतो किंवा मग नंदीचंच शिल्प असू शकतं ते.
नंदी तर फिक्स आहेच, पण ती मूर्ती आणि बरोबर तोंडाकडच्या साईडला मूर्ती आहे ना ती.
हां हम्म
विरगळीपासूनची पुढची जी ही कच्ची पायवाट आहे त्याच्या साईडला आपल्याला असं ग्रिल पाहायला भेटतं. आणि तुम्हाला इथे वरती भगवा झेंडा पाहायला भेटत असेल. आपल्याला तिथे जायचं आहे. म्हणजे अजून हा आपल्याला एवढा पॅच असाच चढून वरती जायचा आहे.
हे आंबेगावचा पूल, ते जांभूळवाली तलाव, ते आंबेगाव आणि इथं हत्ती डोंगर आहे पलीकडे. आपल्याला जाताना एक अर्धी चढाई केल्यानंतर ह्या टेकडीची आपल्याला इथं बानुबाईचं ठाणं लागते. बघू शकता एकदम छोट्याशा गुहेत हे बानुबाईचं ठाणं आहे. इथं पूजा वगैरे केली, भंडारा वगैरे वाहिलेला आहे भक्तांनी.
खंडोबाच्या नावाने सांग बल, येळकोट येळकोट जय मल्हार.
चांगलं, जय मल्हार.
आणि अशी उभी चढण बघू शकता. आता एकदम खडी चढाई आहे, एकदम खडी चढाई आहे वरती,
या साईडला पण इकडे एक म्हणजे होल दिसतंय, म्हणजे गुहाच असावी, पण अडचण असल्यामुळे तिथं जाता येत नाही ना. या साईडला म्हणजे खालून येताना इथे ह्या साईडलाच एक होल दिसतंय खालीच.
खोलदरी जंगल. ओके, इकडं सिंहगड आहे. धुक्यात सिंहगड दिसते का माग?
हा समोर सिंहगड ना,
माग आहे धुक्यात
ह्याच्या ह्या लाईनच्या पाठीमागं तिथं पुसट पु हा तिथेच की, तिथेच की पुसटशी लाईन दिसते अशीच ह्या लाईनच्या पा ह्या डोंगर रांगेच्या पाठीमागच तोच बोटा बरोबर समोरच सिंहगड आहे ना तिकडच.
माग. हा, ही केटवेसची रेंज आहे, केटवेस. हम्म हे इथं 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 इकडं नाही, हे इथं दिसला का धुक्यात बघ की.
हा ते तेच की पाठीमागच तेच की लाईन ती सिंहगडची,
पायऱ्यांची खडी चढाई चढून आल्यानंतर आपण असे थोड्याशा पठारावर आलेलो आहे. आणि ही दिसते ती आपल्याला पूर्णपणे ही धुक्यात दिसते ती मागची केटवेसची रेंज आहे.
केटवेसची लाईन
अर्थातच कात्रजची सिंहगडची डोंगर रांग त्या
सिंहगड. ते आता धुक्यामुळे सिंहगड दिसत नाही पाठीमागे.
आणि त्या तिथे जी ती झाडी दिसते मागं धुक्यात, तिथं त्या झाडीमध्ये आहे पाच टाकी ट्रेक, जो की खंडोबा मंदिरापासून तिथं जायला साधारणतः एक तास लागतो.
एक तास लागतो ना. बोलास
चल म्हणलं सोबत राहा, जास्त अंतर पडून देऊ नको.
का?
तो व्हायचा झाडीत गायब.
बिबट्या आहे का इथं?
मंदिराजवळ आलोय आपण आता. अच्छा, साधारणतः इकडं कोण फिरकत नाही.
बिबट्याचं काय सांगत होता आता?
इकडं आहे बिबट्याचा बिबट्याचा वावर आहे इकडे. आम्ही लास्ट टाइम ट्रेकला आलतो त्यावेळेस इथं मंदिराच्या बॅक साईडला बिबट्या बघितला होता आम्ही, त्याच्यामुळे सोबत राहा.
मग काय केलं?
काय नाही, पळायला बिबट्या. आम्ही दहा बारा जण इथं मग खंडोबाचं मंदिर आलेले.
बिबट्या एवढ्या सहजासहजी घाबरून गेला तो.
मग दहा बारा जण होते. हो किती बघितलं, इथं पाण्याचा टाक आहे मागं. हो तिथं पाणी प्यायला आलेलं असं.
हा
हो किती बघायचं का?
किती वा किती वाजता आलता तो?
हो की आम्ही सकाळी आलतो, अर्ली इन the morning. पाण्याचं टाका दाखवतो ये.
हे बघ
आजूबाजूला बघा बाबा,
पाण्याचं टाक आहे,
गाळ आहे आता यामध्ये.
यामध्ये गाळ झालेला आहे. आणि इथंच एक हा पाईप गेलाय का पाईप, तिथं मोठं पाण्याचं टाक आहे.
हा
ते पाणी पिण्यासाठी जंगली श्वापदे येत असतात. आणि हे शिवकालीन खंडोबाचं, हां खंडोबाचं खंडोबाचं मंदिर आहे.
खंडेश्वर मंदिर मंदिर
आपण जे खंडोबाचं मंदिर आहे त्याच्या प्रवेशद्वारापाशी आलोय. तर आपण वरती बघू शकता ही ही गणेशपट्टी आहे, गणेशपट्टी आहे. आणि इथं बघू शकता आपण इथं म्हणजे हा शिलालेखच कोरलेला आहे आणि त्या शिलालेखावरती जे अक्षर आहेत त्याच्यावरती नंतर हे कलर काम म्हणजे पेंटिंगद्वारे ते अक्षर कोरण्यात आलेले आहेत.
धर्माजी बाबूरावजी
तर इथं बघू शकता लिहिलेले धर्माजी बाबूरावजी माळी धायरीकर यांनी देवळाचे काम केले शके सोळाशे बारा मार्गशीर्ष मास, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात ह्या मंदिराचं काम झालेलं आहे शके सोळाशे बारा या साली.
सोळाशे बारा मास.
तर आणि हे खाली कीर्तिमुख बघू शकता आपण आणि वरती गणेशपट्टी
इथे दोन नंदी आहेत आणि इथं पण एक शिवलिंग आहे ना, आणि हे पण मध्ये शिवलिंग
शिवलिंग आहे. हम्म.
आणि मध्ये इथं गणपतीची मूर्ती आहे. तर प्रवीण दादा आता आपल्याला मंदिराच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती देईल.
तर या मंदिराचा इतिहास असा म्हणजे थोडक्यात ह्या जागेचं महत्त्व असं, ज्यावेळेस आपल्या थोरले महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खान ज्यावेळेस लाल महालात ठाण मांडून बसला होता तीन वर्ष, ज्यावेळेस शाहिस्ते खानाला शास्त देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज राजगड मार्गे, सिंहगड मार्गे ह्या खंडोबाचा जो माळ आहे, खंडोबाचं जे मंदिर आहे धायरीचं, ह्या खंडोबाच्या माळावरून असंच पुण्यात लाल महालात गेले. तर त्यांनी जाता जाता या मंदिराचं दर्शन घेतलं. तर ह्याला दुजोरा असा की हे जे रायकर माळ्यातले, धायरीमध्ये जो रायकर माळा आहे तिथले जे ग्रामस्थ आहेत, तर त्या रायकर माळ्यातल्या ग्रामस्थांकडं ह्या ठिकाणाचं महत्त्व सांगणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी भेट दिली, तर या ठिकाणाच्या भेटीचे कागदपत्र म्हणजे जे जुने दस्तऐवज आहेत ते अजूनही त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं ही इतिहासातील खूप मोठी घटना आहे की जी छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाला शास्त दिली. तर शास्त देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज खंडोबारायाचं दर्शन घेऊन पुण्याकडे लाल महालाकडे शाहिस्ते खानावर छापा टाकण्यासाठी मार्गस्थ झाले. हा या जागेचा इतिहास आहे. तर आपण मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूला आहे. इथं बघू शकता आपण, इथं छोटे छोटे नंदी कोरलेले आहेत, एकदम छोटे छोटे नंदी कोरलेले आहेत इथं, एकदम छोटे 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 आणि जुने अवशेष आहेत नाही का हे. तर इथं बघू शकता आपण हे देवाची आरती करण्यासाठी जे पंचारतीचं पात्र असतं ते पात्र आपण ह्या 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 साईडने तुटलेले. इथं आपण तेल किंवा तूप टाकतो, अशी वात लावतो आणि असं देवाला आपण असं आरती करताना ओवाळतो. तर हे बघू शकता आपण दगडाचं हे पूर्णपणे दगडात कोरलेलं आहे, दगडाचं बनवलेलं आहे पंचारती. हे थोडंसं ह्या साईडने तुटलेलं आहे, पण हे इथं जतन करून ठेवलेलं आहे, आपण त्याच ठिकाणी ठेवून देऊया परत.
हा इकडे स समोर दिसतोय तो हत्ती डोंगर का?
हत्ती डोंगर ह्या साईडचा एकदम छोटा, त्याच्यावरती भगवा दिसतो की एकदम छोटा हत्ती डोंगर. तर हत्ती डोंगराला आता तिथल्या पायथ्याच्या जे गाव आहे त्यातल्या ग्रामस्थांनी त्याला नाव दिलेलं आहे शिवगड. हत्ती डोंगर. हत्ती डोंगर का, तर तो हत्तीसारखा अजस्त्र आकार आहे म्हणून त्याचं नाव हत्ती डोंगर, म्हणजे मोठा आहे थोडक्यात. आणि त्या हत्ती डोंगराच्या मधूनच आताचा जो कात्रजचा नवीन बोगदा आहे पुणे बँगलोर हायवे तो गेलेला आहे.
होय,
आणि हेच अशी हत्ती डोंगर म्हणजेच कात्रज ते सिंहगडची रेंज. हत्ती डोंगराच्या पलीकडे जो जुना बोगदा आहे, जिथं ज्या त्या बोगद्यावर वाघजाई देवीचं मंदिर आहे, त्या जुन्या बोगद्याच्या वरून हत्ती डोंगरला म्हणजे नवीन बोगद्याच्या वरती यायचं.
तोच रस्ता सिंहगडला आला इकडे.
हेच अशीच लाईन कात्रज ते सिंहगड केटवेस रेंज. चला आपण आता निघालोय पाच टाकीकडे. इथं वाटेतच आपल्याला पाण्याचं मोठं टाक लागलेलं आहे, ज्याला की देव देव टाकी असं म्हणतात याला. बघू शकता आपण इथं पाणी आणि इथं रात्री अपरात्री जंगली श्वापद जे असतात, जंगलातले प्राणी, ते इथं हे पाणी पिण्यासाठी येत असतात.
पाणी घाण झाले.
चला, हे पाण्याचं मोठं टाक आहे, पावसाळ्यात हे पूर्णपणे भरलेलं असतं.
पाच टाकीला जाताना दोन्ही साईडनं असं गवत पाहायला भेटतंय, म्हणजे भरपूर गवत आहे दोन्ही साईडला असं. त्यामुळं सेफ्टी म्हणून सोबत काठी असणं गरजेचं आहे. आम्ही तेच फॉलो करतोय.
मी काठीचा आवाज करत चाललो, काय साप बीप असलं तर पळून जाईल. होय.
हो, आपण मगाशी त्या डोंगरावरती होतो, तिथे तुम्हाला मध्ये मंदिर दिसत असेल. तिथून त्या स्लोपनं उतरून आपण खाली आलो आणि नंतर खाली आल्यानंतर आपल्याला असं मोकळा माळ लागलाय आणि आपल्याला ह्या वाटेने अजून असंच पुढे जायचं आहे.
आणि मी सावलीला थांबलोय सांग.
आणि प्रवीण दादा इथं सावलीला थांबलाय. वाटेतच इथं आपल्याला असं मार्किंग केलेलं पाहायला भेटतं.
बाण केलाय चुन्याचा.
हा हा बाण आता इकडे केलाय म्हणजे आपल्याला ह्या रूटने इथे वरती जायचं आहे.
या रूटने जायचंय. आम्ही आलोय तिकडून मागून. तो बघा जंगल आणि तो मागचा खंडोबाचा डोंगर.
हा, हे बघा इथं वाटेतच हाड एक पडलेलं दिसते. असं म्हणतात की या परिसरात बिबट्याचा वावर आहे असं म्हणतात.
मित्रांनो, फुल बिबट्याचा माहोल झालेला आहे. थंडगार हवा सुटलेली, ढगाळ वातावरण आहे आणि आता फुल जंगल चालू झालेलं आहे. इकडं कोणच नाही, फक्त गौरव आणि मीच आहे. आता बघू शकता एवढं गवत वाढलेलं आहे, हे कुसळलेलं ताप देतात आम्हाला, पॅन्टीत घुसतात. आता चालू आहे आम्ही पाच टाकीकडे, बघूया बिबट्या बिबट्या दिसतो का आपल्याला. चला. हा हत्ती डोंगरावरून म्हणजे नवीन बोगदा त्या बाजूने हा रस्ता आलेला आहे इकडचा. आम्ही आता नवरा नवरीच्या खंडीत आहे आणि हा रस्ता केटवे सिंहगडला घेऊन जातोय आपल्याला टेकड्या टेकड्यांवरून.
पाठीमागच्या त्या बोर्डपासून पुढे आल्यानंतर अशी एक चढण लागते. ही चढण चढून आता आपल्याला वरती जायचं आहे आणि वरती गेल्यानंतर त्या पाच टाक्यांच्या जवळ पोचतोयच, म्हणजे आता थोडंच डिस्टन्स राहिले.
सकाळी साधारण किती आपण अकरा साडे अकरा वाजता निघलो होतो ना तिकडून?
कुठून? त्या खंडोबा मंदिर अकरा वाजता, एक वाजले.
हा, अकरा वाजता निघलो होतो आणि आता एक वाजलेत आम्हाला इथं पोहोचायला.
हम्म.
इथं पाठीमागं पाण्याची टाकी आहेत, म्हणजे यांनाच पाच टाकी म्हटलं जातं, पण आता यामध्ये पाणी घाण झालंय, पिण्यायोग्य पाणी नाही आहे सध्या इथं.
फायनली आम्ही पाच टाकीला पोचलेलो आहे आणि इथं पूर्ण असं जंगल आहे. इकडं बिबट्याचा वावर आहे. आम्हाला येताना मध्ये बिबट्याची विष्ठा दिसलेली आहेत दोन तीन ठिकाणी. तरी आम्ही भीत भीत काट्या हातात घेत इथपर्यंत आम्ही प्रवास चालू ठेवलेला. पूर्णपणे जंगल आहे. आता मस्त मध्ये आम्ही गावाकडून घरून आणलेला फरसाण, शेव, गौरवनी लाडू आणले तुपातले, मी कांदा आणि टोमॅटो पण आणले, चटणी ते कांदा टोमॅटो सगळे चिरणारे आम्ही.
<laughs> भेळ करायची आहे.
आणि मस्त मध्ये चुरमुऱ्याची जो चिवडा आहे त्यात फरसाण टाकून भेळ बनवून खाणार आहे आम्ही आणि मग खंडोबा मंदिरला निघणार आहे असा प्लॅन आहे आता. आता बघूया कसं कसं हळूहळू एक्झिक्यूट होते. आम्हाला चार पर्यंत धायरीत रिटर्न जायचा प्लॅन आहे आमचा. तर बघू शकता आम्ही आता पोहोचलेलो आहे पाच टाकेपाशी.
या भागात कुसळ तर इतके आहेत ना, हे बघा तुम्ही पायाला किती कुसळ टोचलेत. आणि आम्ही आता हे कुसळ काढत बसलोय. प्रवीण दादा इकडे काढायला लागलाय
ही दाखव की.
आणि माझे पण आता तेच काम चाललंय. बराच वेळ तिथे टाक्याजवळ टाइम घालवल्यानंतर आता आम्ही परत चाललोय.